क्रिकेटमध्ये अशा दोनच टीम्स आहेत ज्यांनी कप जिंकावा असं मनापासून वाटतं. या टीम्समध्ये कायम भारी प्लेयर्स असतात. या टीम्स लीग स्टेजला खतरनाक खेळतात, अशक्य वाटत असताना सेमीफायनल किंवा नॉकआउट्समध्ये पोहोचतात, पण त्यांच्यापासून लांब राहते ट्रॉफी. कितीही प्रयत्न करू द्यात, अगदी शेवटच्या ओव्हरला शेवटच्या बॉलला गणित हुकतं, पण ट्रॉफी राहते. या दोन टीम्स कुठल्या? तर इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये साऊथ आफ्रिका आणि IPL मध्ये RCB. नाही नाही, RCBला ट्रोल नाही करते, फक्त त्यांच्या पुढं बाकी असलेलं ट्रॉफी जिंकायचं चॅलेंज सांगतोय. आता असंच चॅलेंज साऊथ आफ्रिकेसमोरही होतं, वर्ल्ड कपची फायनल गाठण्याचं. आतापर्यंत साऊथ आफ्रिका सेमीफायनललाच पोहोचत आली आहे, आफ्रिका फायनलला कधीच पोहोचली नव्हती, पण त्यांनी यावेळी हे चॅलेंज पार केलं. साऊथ आफ्रिका वर्ल्ड कपच्या फायनलला पोहोचली. मग अफगाणिस्तानचं काय झालं? तर त्यांची झाली RCB सारखी अवस्था. म्हणजे कसं, तर टुर्नामेंटमध्ये खतरनाक परफॉर्मन्स, सेमीफायनलमध्ये जाऊच शकत नाही असं वाटत असताना भल्या भल्यांच्या बत्त्या डीम करणं आणि मग फायनल टप्प्यात असताना मोक्याच्या मॅचला परफॉर्मन्स हुकणं. एवढ्या मेहनतीनं सेमीफायनल गाठलेल्या अफगाणिस्तानचं नेमकं काय चुकलं? 56 वर ऑल आउट आणि 9 ओव्हर्समध्येच मॅच हरण्याची वेळ त्यांच्यावर का आली? त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अफगाणिस्तानची पहिली चूक ठरली टॉस जिंकून घेतलेला निर्णय. सेमीफायनल फायनलमध्ये टॉसचा कौल आपल्या बाजूने लागणं महत्वाचं असतं. अफगाणिस्तान याआधी अशा मोठ्या स्टेजला खेळली नसली तरी त्यांचा कॅप्टन राशिद खानकडे हा अनुभव आहे, पण त्यानं टॉस जिंकल्यावर पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. आता ब्रायन लारा स्टेडियमच्या पिचवर पहिली बॉलिंग करणाऱ्या टीमचा रेकॉर्ड चांगला आहे. या वर्ल्ड कपचं बघायचं झालं तर इथं बॉल तसा खाली वर होत राहतो, टर्न अगदी शार्प मिळतो, त्यामुळं जर स्पिनर्स चालले तर इथं बॅटिंग करणं अवघड जातं. त्यातही सेमीफायनलच्या दिवशी बॉलला दोन्ही बाजूंनी स्विंग मिळत होता, बाउन्सही भरपूर होता, म्हणजे बॉलिंगला अनुकूल कंडिशन्स होत्या. पण राशिदनं निर्णय घेतला पहिली बॅटिंग करण्याचा. आता याच्या मागचं कारण सिंपल होतं. अफगाणिस्तानचा जीव आहे त्यांच्या बॉलिंगमध्ये. त्यांनी ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेशला हरवलं ते सुद्धा दुसरी बॉलिंग करतानाच. राशिद, नूर, नबी अशा स्पिनर्सवर त्यांचा जास्त भर असतो. या तिघांच्या जोडीला फारुकी आणि नवीन उलक सुद्धा फॉर्ममध्ये होते, त्यामुळेच राशिदनं बॉलिंगच्या जीवावर डिफेंड करण्याचा डाव खेळला, पण तोच अंगलट आला. त्याऐवजी पहिली बॉलिंग घेऊन आफ्रिकेला लवकर हादरे दिले असते तर 100+ टार्गेटवर सुद्धा डाव खेळता आला असता. पण अफगाणिस्तानच्या मॅनेजमेंटनं आपले बॅटर्स चेस करू शकतात हा विश्वास दाखवला नाही आणि त्यांची इनिंग ढेपाळली. अफगाणिस्तानची दुसरी चूक ठरली त्यांच्या एकाही बॅटरनं थांबून न खेळणं. अफगाणिस्तानची सगळ्यात मोठी आशा होती रहमानुल्लाह गुरबाज, सगळ्या टुर्नामेंटमध्ये भारी खेळणारा गुरबाज पहिल्याच ओव्हरमध्ये मार्को येन्सेनच्या ट्रॅपमध्ये फसला. मग चौथ्या ओव्हरला रबाडानं झदरान आणि नबीला आउट केलं. 5 ओव्हर संपेपर्यंत अफगाणिस्तानच्या एकूण 5 विकेट्स पडल्या होत्या. आता एका बाजूनं विकेट जात असल्या तरी अफगाणिस्तानला गरज होती एका प्लेअरनं थांबून खेळण्याची. या प्लेअरनं मोठा किंवा फास्ट स्कोअर केला नसता तरी चाललं असतं, पण यानं थांबणं गरजेचं होतं. अफगाणिस्तान पूर्ण 20 ओव्हर्स खेळले असती तर स्कोअर किमान 100च्या पार गेला असता आणि आफ्रिकेवर पिचची अवस्था बघता प्रेशर तयार झालं असतं. पण हीच गोष्ट अफगाणिस्तानच्या एकाही बॅटरला जमली नाही. 12व्या ओव्हरला अफगाणिस्तानचा ऑलआउट झाला आणि तिथंच त्यांच्याकडून मॅच जिंकण्याचा चान्स निसटला. अर्थात याचं क्रेडिट खरं तर आफ्रिकेच्या भारी बॉलिंगचं आहे. गयानाच्या पिचवर आफ्रिकन बॉलर्सनं खतरनाक स्पेल टाकले. यन्सेन, rabada आणि नॉर्किया तिघांनी आपल्या उंचीचा पुरेपूर वापर केला. त्यामुळं पॉवर प्ले आधीच अफगाणिस्तानची निम्मी टीम डगआउटमध्ये होती. पण जसा पेसर्सनं धुव्वा केला तशीच शमसीची जादू चालली. शमसीनं 3 विकेट्स काढल्या, तिन्ही LBW. त्याची ट्रिक सिंपल होती. लेग स्टंपची लाईन पकडून बॉलला थोडा स्पीड द्यायचा. अफगाणी कार्यकर्ते बॉल पुढे येऊन खेळायचा की मागे येऊन यात हुकायचे आणि बॉल सरळ पायावर थटायचा. त्यांची अवस्था इतकी पॅनिक झाली होती की तिन्ही LBW वेळी त्यांनी रिव्ह्यू घेतले आणि तिन्ही वेळा बाद ठरले. आफ्रिकेच्या या बॉलिंग समोर फक्त ओमर झाईला डबल डिजिट स्कोर करता आला. राशीदनं शेवटाला 2 फोर मारून जान भरली, पण तोवर मॅच निघून गेलेली. अफगाणिस्तानची तिसरी चूक ठरली हुकलेला रिव्ह्यू. अफगाणी प्लेयर्स ढेपाळले हे मान्य केलं तरी पिच बॅटिंग करण्यासाठी अजिबात सोपं नव्हतं. त्यामुळं जी वेळ अफगाणिस्तानवर आली तीच साऊथ आफ्रिकेवर सुद्धा येऊ शकत होती. त्यात फारुकीनं दुसऱ्याच ओव्हरला डिकॉकला मस्त ट्रॅप लावला. 2 बाहेर जाणारे बॉल आणि मग आत आलेला बॉल. डिकॉक क्लूलेस झाला होता. त्यानंतर तिसऱ्याच ओव्हरला नवीन उलकनं मार्क्रमला चकवलं. तो हुकला, बॉल कीपरकडे गेला. अपील झालं, पण नकार आल्यावर अफगाणिस्तानचे खांदे पडले. मग रिप्लेमध्ये दिसलं की एज लागला होता. क्लोज कॉल होता, रिव्ह्यू जायची रिस्क होती, पण हीच रिस्क घेतली असती तर आफ्रिकेवर प्रेशर पडलं असतं आणि अशा वेळी गेम फिरवण्यात Rashid Khan वस्ताद आहे. पण अफगाणिस्ताननं ही ट्रिक वापरलीच नाही. मॅच निसटली ती निसटलीच. या अवघड पिचवर साऊथ आफ्रिकेनं जपून बॅटिंग केली. आपल्यापेक्षा जास्त प्रेशर अफगाणिस्तानवर आहे हे त्यांनी ओळखलं होतं. त्यामुळे त्यांनी अफगाणिस्तानचे बॉलर्स चुका करण्याची वाट पाहिली, ज्या घडून आल्याच. 5व्या ओव्हरमध्ये 13 रन्स आले. फारुकी आणि नवीनला यन्सेन आणि rabada सारखी जादू करता आली नाही. राशीद शमसी सारखा ट्रॅप लावू शकला नाही आणि मोक्याच्या क्षणी भारी खेळलेली आफ्रिका फायनलमध्ये पोहोचले. अफगाणिस्ताननं नाद केला पण वाया गेला. साऊथ आफ्रिकेनं या वर्ल्ड कपमध्ये चांगला परफॉर्मन्स केला आहे. आतापर्यंत ते एकही मॅच हारलेले नाहीत. त्यांचे बॉलर सनाट फॉर्ममध्ये आहेत. इतके वर्ष लागलेला चोकर्सचा शिक्का त्यांनी पूर्ण पुसला नसला तरी फिक्कट मात्र नक्कीच केलाय. त्यामुळं त्यांनी फायनलमध्ये जाणं हा धक्का नव्हता, तर त्यांच्या परफॉर्मन्सचं फळ होतं. दुसऱ्या बाजूला अफगाणिस्ताननं या वर्ल्ड कपमध्ये 2 गोष्टी केल्या.
कोणालाच अपेक्षा नसताना त्यांनी मोठ्या टीम्सला हरवून सेमीफायनल गाठली. अगदी कट टू कट झालेल्या मॅचेसही जिंकल्या. आपल्याला इथून पुढं कुठलीच टीम हलक्यात घेणार नाही हे नक्की केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अफगाणिस्ताननं सेमीफायनल किंवा ट्रॉफी जिंकली नसली तरी मन मात्र जिंकली, अगदी आरसीबी सारखीच. अफगाणिस्तान आणि साऊथ आफ्रिका या दोन्ही टीम्सच्या परफॉर्मन्सबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि T20 world cup बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.